आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
नमस्कार, मी अंकिता तुमच्या लाडक्या कार्यक्रमात तुमचं आज स्वागत करीत आहे. आज मी तुमच्यासाठी दोन रेसिपीज घेऊन आले आहे, ज्याचं नाव आहे फिश लॉलीपॉप आणि सेकंड असणार आहे और नो बेक बिस्किट्स. सो आपण पहिल्या रेसिपीला आता सुरुवात करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बिना काट्याची मच्छी, एनी एनी फिश तुम्ही घेऊ शकता, फिले असायला पाहिजे ज्यामध्ये बोन्स नसतात. कुस्करून घेतलेला बटाटा, शेजवान, मीठ, अंडे, सोया सॉस, धणे जिरे पूड, कॉर्नस्टार्च, हिरवी हिरवी चटणी आहे ज्यामध्ये आपण वापरलं आहे कोथिंबीर, पुदिना, आलं आणि लसूण, लिंबू, मैदा, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट. तर आपण आता सर्वप्रथम सुरुवात करूया फिशला मॅरिनेट करण्यापासून. त्यासाठी मी आधी आलं लसूणची पेस्ट घेणार आहे, साधारणतः एक चम्मच. आता आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स ॲड करूया. धणे जिरे पूड, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आता या पॉइंटला, आणि थोडीशी जेव्हा आपलं मॅरिनेशन डन होईल आणि स्टफिंग रेडी होईल त्यावेळेला. ॲट लास्ट हिरवी चटणी. तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी आता थोडंफार तिखट बनवणार आहे. एक लिंबू घेते मी चिरून, ह्यामध्ये एक लिंबू मी पिळून टाकत आहे. नंतर ह्याला छान एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरचीची पेस्ट किंवा लाल मिरचीची पावडरसुद्धा वापरू शकता. तुम्हाला कलरमध्ये चेंज हवा असेल तर तुम्ही ते करू शकता. मला ग्रीन कलरमध्ये फिश हवं होतं म्हणून मी ग्रीन चिलीचा वापर केलेला आहे. सो आता ह्याला मी छान मॅरिनेट करून घेते. कमीत कमी पाच ते दहा मिनिटं ह्याला मॅरिनेशन फिशला मुरून द्यावं. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता की त्याला ते मॅरिनेशन आणखी छान प्रकारे लागून जाईल. तुम्ही जर हाफ अन आवर याला ठेवलं, अर्धा तासासाठी जर फ्रीजमध्ये ठेवलं तर फिशला अजून छान चव येणार आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही याला फिफ्टीन मिनिट्स ते टेन मिनिट्सपर्यंत मॅरिनेट करून यूज करू शकता.
तर आता माझ्याकडे सध्या वेळ नाही आहे आणि मला खूप घाई होत आहे ही फिश कधी बनवते आणि कधी खाते. सो मी आता ह्याला फक्त फाय मिनिट्स मॅरिनेट करू देणार आहे आणि फाय मिनिट्स नंतर मी हे शॅलो फ्राय करणार आहे. तर हे मी एक साईडला ठेवते आहे, तोपर्यंत आपण पुढची कृती स्टार्ट करूया. आपण त्याचे बॅटर्स रेडी करून ठेवूयात. बॅटरसाठी मी कॉर्नस्टार्च, मैदा, मीठ, अंडे, सोय सॉस, थोडंसं आलं लसूणची पेस्ट या सगळ्या गोष्टींचा वापर करणार आहे. या मिक्सिंग बाउलमध्ये मी एक एक करून हे सगळे आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स आधी टाकणार आहे. थोडंसं कॉर्नस्टार्च अर्धी वाटी, अर्धी वाटी मैदा, चवीनुसार मीठ, थोडीशी जिंजर गार्लिक पेस्ट, अर्धा चम्मच सोय सॉस. सोय सॉस टाकताना या गोष्टीची काळजी घ्यावी की सोय सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतं, तर तुम्ही जेव्हा मीठ टाकाल तेव्हा मिठाचं प्रमाण त्यानुसार कमी जास्त करून घ्या. आधी हे सगळं एकजीव करून घ्यावं आणि नंतर यामध्ये आपण अंडे फोडून टाकूयात. सो मी अर्धा मैदा आणि अर्धा कॉर्नस्टार्च यासाठी ठेवलं आहे की ज्यावेळी मी बॅटरमधून काढणार आहे मी पुन्हा याला ड्राय फ्लावर्समध्ये रोल करणार आहे, त्यामुळे एक क्रिस्पी अशी कोटिंग बाहेरून येणार आहे. तुम्ही दोन अंड्यांचा वापर करू शकता. आता ह्यामध्ये अंडे एकजीव झाल्यानंतर तुम्हाला आवश्यक तेवढं पाणी त्यामध्ये तुम्ही ॲड करून घ्या. त्याची बॅटरची कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी थिक असायला हवी, त्यामुळे अगदी थोडं थोडं बॅ-, पाणी टाकत जा. आणि पाणी टाकल्यानंतर आधी ढवळून पहा की बॅटर जे आहे तुमचं ते अगदी पातळ नाही होत आहे. आपण चिकनचे तर लॉलीपॉप्स खूप वेळा ट्राय केलेच असतील, पण तुम्ही हे फिश लॉलीपॉपसुद्धा नक्की ट्राय करून पहा. माझं आश्वासन आहे तुम्हाला हे नक्की आवडतील आणि फिश लवर्सला तर डेफिनेटली आवडतील. सो साधारणपणे ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर हे बऱ्यापैकी थिकसुद्धा आहे की जेणेकरून त्याच्यावर एक कोटिंग बसणार आहे.
ठीक आहे, आता आपली फिशसुद्धा डन आहे, आपलं बॅटरसुद्धा रेडी आहे. आपण ह्या बॅटरला एका साईडला ठेवून देऊयात. आता आपण पुढची तयारी करायला लागूयात. आपल्या फिशला आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपण आधी गॅसला ऑन करून घेऊयात मंद आचेवर. थोडंसं तेल म-, तेल टाकून घेऊया पॅनमध्ये आणि फिशला शॅलो फ्राय करून घेऊया. तेलाचं प्रमाण खूप जास्त नाही ठेवलं तरी चालेल. आपले नॉनस्टिक पॅन्स आहेत, बट जर पॅन नॉनस्टिक नसेल तर त्यावेळी तुम्हाला थोडं जास्त तेल टाकण्याची गरज आहे, नाहीतर फिश खाली लागेल आणि खाली लागली तर ती तुटून जाणार. फिश ही खूप डेलिकेट प्रॉडक्ट आहे, ते लगेच ब्रेक होण्याचे चान्सेस असतात, तुटून जातं ते. आणि त्याला ओव्हरकुक केलं तरी पण ते एकदम जास्त पावडर, एकदम पेस्ट फाउंड होते त्याची. मग त्यावेळेला कुकिंगच्या वेळेला लक्षात ठेवा की फिशला अगदी दोन ते तीन मिनिट एका बाजूने शिजवून घ्यावे. थोडंसं तेल आपण याला तापून देऊयात. तेल तापल्यानंतर आपण आपले फिश यामध्ये ट्रान्सफर करूया. आपण आता आपले फिश यामध्ये टाकून घेऊयात. तुम्ही मार्केटमध्ये खूप सारे बिना काट्याचे फिश अवेलेबल आहेत. तुम्ही फिले तुम्हाला आजकाल रेडीमेडसुद्धा मिळत आहेत. जर नसतील तर तुम्ही, अ, हलवा, प्रॉन्स, अ, प्रॉन्ससुद्धा यूज करू शकता सेम रेसिपीसाठी, किंवा तुम्ही पॉम्फ्रे यूज करू शकता. घोळ मासा म्हणून मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते यूज करू शकता. एनी बिना काट्याची मच्छी तुम्ही घेतली त्याला सेम प्रकारे तुम्ही यूज करू शकता. थोडंसं आपण आता याला गॅस कमी करून घेऊयात. आता हे फाईव्ह टू फाईव्ह मिनिट्ससाठी आपण फक्त कुक करूया एका बाजूने आणि नंतर दुसऱ्या बाजूने फक्त दोन मिनिटासाठी. आता आपण थोडंसं ओव्हरकुक केलं तरी आपल्याला काही हरकत नाही आहे, बट फिश ओव्हरकुक केल्यानंतर त्याचं ना रब्बरमध्ये ट्रान्सफर होते लगेच. फिशमध्ये प्रोटीन असतं, त्याला ओव्हरकुक केल्याने ते प्रोटीनला हीट मिळून ते रबर होतं, म्हणून आपल्याला फिश ओव्हरकुक नसते करायची. आता आपली फिश एनिवेज आपली मॅश होणार आहे, सो आपण त्याला ओव्हरकुक नाहीच करणार आहोत, कारण ते नंतर सेकंड टाईमसुद्धा आपलं आपण फ्राय करून अजून कुक होणार आहे. मग थोडं आणखी एक मिनिट आधी काढलं तरी काही हरकत नाही. काळजी घ्या, खाली लागता कामा नये. फिशमधलं पाणी सुटायला लागलंय. ओके, ह्याचा मसाला आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. सो आपण आता गॅस फास्ट केला तरी चालेल, कारण आपलं फिश हे ऑलमोस्ट कुक झालेलं आहे. जस्ट अर्ध्या मिनिटामध्ये आता कुक होणार आहे आणि आपल्याला फक्त मसाला सुकवून घ्यायचा आहे. फक्त आपण मसाला सुकवताना काळजी घेऊयात की आपण कंटिन्यू त्याला स्टर करत राहूयात, नाहीतर मसाला खाली लागून जळण्याचे चान्सेस आहेत. आता आपली फिश कुक झालेली आहे, तर मी गॅस बंद करते आणि फिशला काढून घेते एका भांड्यामध्ये. आपण हा मसालासुद्धा घेऊयात, कारण त्यामधला फिशचा फ्लेवर मसाल्यामध्ये उतरला आहे. आधी थोडं ह्याला चम्मचच्या सहाय्यतेने मी फिशला तोडून घेते आणि थंड होऊ देते. आपण बटाटा यामध्ये उकडलेला आहे, तो आपण यात ॲड करून घेऊयात. अगदी आवश्यक तेवढा. बटाट्याचा फ्लेवर त्याला ओव्हरपॉवर करता कामा नये, मग त्यामुळे आपल्याला बटाटा कमीच घालायचा आहे, की फक्त बाइंडिंग होईल इतकाच बटाटा त्यात गेला पाहिजे, कारण मेन आपलं लॉलीपॉप्स हे फिशचे आहेत, तर फिशचा फ्लेवर येणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्यामध्ये मी ती जी आपली मगाशी चटणी होती ती थोडीशी टाकणार आहे, कारण आता पोटॅटो टाकल्यानंतर त्याचा स्पायसीनेस कमी झाला असणार आहे. धणे जिरे पूड will be small one teaspoon. आपण सॉल्ट ऑलरेडी ॲड केलं होतं, बट आता बटाटा टाकल्यानंतर थोडंसं सॉल्ट ॲडजस्ट करून घेऊयात. आणि ही उरलेली चिरलेली कोथिंबीर आपण हे एकजीव करून घेऊयात. आता हाताचा वापर करू शकतो, कारण आपलं हे सारण थंड झालेलं आहे.
ठीक आहे, आता आपले हे सारण जे आहे ते तयार आहे. आता आपल्याला लॉलीपॉपसाठी तयारी करूयात. तर लॉलीपॉप्स म्हटलं की त्याला स्टिक्स येतात. जे आपले लॉलीपॉप्स आहेत चिकनचे, तर त्याला विंग्सचे जे बोन्स आहेत ते असतात. आता आपण फिशचे बोन्स तर यूज नाही करू शकत, मग त्याला सबस्टिट्यूशन म्हणून काहीतरी यूज करायला हवं. सो तुम्ही आईस्क्रीम स्टिक्स असतात त्याचासुद्धा वापर करू शकता. मी आता या टू या स्टिक्सचा वापर करणार आहे. सो ह्यावर मी कोट करणार आहे. तर आता आपलं अशा प्रकारे आपण हे स्टिक्सच्या सहायतेने फिशला कोट करूयात या स्टिक्सवर आणि अशाप्रमाणे आपण सगळे लॉलीपॉप्स बनवून घेऊयात. आता आपले हे लॉलीपॉप रेडी आहेत. आपल्याला आता स्टार्ट करायचं आहे त्याला फ्राय करण्यासाठी. तर सर्वप्रथम आपण तेल तापायला ठेवूयात. गॅस ऑन केलेला आहे आणि तळण्यासाठी तेल आपण तापायला ठेवूयात. इतकं तेल पुरे. आता आपलं तेल तापतंय तोपर्यंत आपण इथे जे वरची कोटिंग आहे ती रेडी करूयात. लॉलीपॉपसाठी जी आपण आता आवरणामध्ये डीप केल्यानंतर आपण एका फ्लारमध्ये कोट करतो त्याला, त्याची आपण कोटिंग रेडी करून घेऊयात. आपल्याकडे कॉर्नस्टार्च आहे जे मगाशी आपण ठेवलं होतं थोडं, त्याचप्रमाणे मैदा, थोडंसं चवीनुसार मीठ आणि आपण थोडंसं फ्लेवरिंग म्हणून धणे जिरे पूड ॲड करूया. ह्याला एकजीव करून घ्यायचं. तर आता हे आपलं वरची कोटिंगसुद्धा रेडी आहे. आपण आता तेल तापलंय का हे पाहूयात. तेल तापायला लागले तर आपण आता पुढची कृती स्टार्ट करूयात. आपलं जे बॅटर आपण रेडी करून ठेवलं होतं ते घेऊया. एकदा पुन्हा ढवळा आणि त्याची कन्सिस्टन्सी चेक करून घ्या. अगदीच पातळ झालं असेल तर त्यामध्ये तुम्हाला पीठ घालून ॲडजस्ट करून घ्यावं लागेल. जर या कन्सिस्टन्सीला आहे तर एकदम बरोबर आहे. आपले लॉलीपॉप्स आपण तेल आता तापलेलं आहे, आपण आता गॅस कमी करून घेऊ शकतो. आपले लॉलीपॉप्स आपण ह्यामध्ये डीप करून घेऊयात.
आता एक हात ओला ठेवायचा आणि एक हात आपला नेहमी सुका पाहिजे, ड्राय हवं, कारण जे पीठ आहे ते आपल्या हाताला लागता कामा नये दुसऱ्या हाताला. सो आपण ह्याला कोट करून घेतोय पिठामध्ये. ह्याचप्रमाणे आपण सगळे लॉलीपॉप डिप करून घेऊयात. आता आपले लॉलीपॉप्स कोट करून झालेले आहेत. आता आपण ह्यांना फ्राय करून घेऊयात. तर आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. आपण एक एक करून हे लॉलीपॉप सोडूयात तेलामध्ये. हे लॉलीपॉप्सला कुक व्हायला मगाशी सांगितल्याप्रमाणे जास्त वेळ लागणार नाहीये. सो फक्त काळजी या गोष्टीची घ्या की हे जळणार नाहीत आणि बर्न नाही होणार. एका वेळेला तुम्ही सहा ते सात लॉलीपॉप्स फ्राय करू शकता. आता हे आपलं लॉलीपॉप्स आपण फ्राय करून घेणार आहोत. आपले लॉलीपॉप्स आता तळून झालेले आहेत, तर आपण एकदा चेक करूयात की त्याची कोटिंग, क्रिस्पीनेस प्रॉपर आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तर आपण आता त्याला एक टिश्यू पेपर ठेवलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि गॅस बंद करून टाकूयात. मला खरंच असं वाटतंय आता काश तुम्ही इथे असतात तर तुम्ही सुद्धा या डिशचा जो स्मेल येतोय तो तुम्ही सुद्धा फील करू शकला असतात. तुम्हाला ब-, नक्की बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. अगर तुम्ही फि-, फिश लवर असाल तर डेफिनेटली तुमची फेवरेट डिश होणार आहे ही. आपण प्लेटिंग करून घेणार आहोत. आपल्याकडे थोडासा सर्व्हिससाठी शेजवान सॉस आहे आणि कॅबेज आहे. तर मी एक गार्निशिंगसाठी प्लेट घेतलेली आहे व्हाईट कलरची, त्यामध्ये मी शेजवान टाकणार आहे इतकं पुरे. आणि त्यानंतर हे जे कॅबेज आहे त्यावर मी लिंबू पिळणार आहे आणि थोडंसं मिक्स करून घेणार आहे. यावर मी चिमूटभर मीठ आधीच टाकलं होतं. सो आता आपण याची प्रेझेंटेशन करून घेऊया.
असं म्हटलं जातं की एखादी एखादा पदार्थ जर तुमच्या डोळ्यांना आवडला तर तो तुमच्या जिभेला सुद्धा नक्कीच आवडला जातो. सर्वप्रथम माणूस आधी डोळ्याने अनुभव घेतो. जर डोळ्यांनाच नाही आवडला तर खायला सुद्धा मज्जा नाही येणार. त्यामुळे प्रेझेंटेशन करताना थोडंसं या गोष्टीचं देखील लक्ष द्यावं. मी कोबीचं सॅलड जे आहे ते सर्व केलं आहे. अशा प्रकारे आपली रेसिपी फिश लॉलीपॉप झालेली आहे. मला खात्री आहे तुम्हाला ही नक्की आवडली असेल आणि तुम्ही न लवकरच घरी बनवणार आहात. तर ही तुमच्यासाठी रेडी आहे.
रुचिरा.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण आपली पुढची रेसिपी बनवून घेऊया, ज्याचं नाव आहे नो बेक बिस्किट्स. त्यासाठी लागणारं साहित्य आहे गव्हाचं पीठ, डेसिकेटेड कोकोनट, मीठ, गुळाची पावडर, इलायची पावडरयुक्त पिठी साखर. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण घेऊया अर्धी वाटी कणिक, अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही याऐवजी फ्रेश कोकोनटसुद्धा घेऊ शकता ग्रेट केलेलं, पण त्या त्यामुळे काय होणार आहे, तुम्ही जर फ्रेश कोकोनट घेतलं तर जिथे आता आपले बिस्किट्स एक आठवडा टिकणार, तर आपण डेसिकेटेड कोकोनटऐवजी फ्रेश कोकोनट घेतल्यामुळे ते दोनच दिवस टिकू शकतात, कारण त्यामध्ये मॉइश्चर असतं ना, सो मॉइश्चरमुळे ते जास्त वेळ नाही टिकत. सो म्हणून आपण हे फ्रेश कोकोनट न घेता डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक चिमूटभर इलायची पावडर आणि पिठी साखरचं मिश्रण टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. कधी पण आपण कोणतंही डेझर्ट बनवतो ना, त्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकल्याने काय होतं, त्या डेझर्टला वेगळी टेस्ट येते, त्याचं स्वीटनेस बाहेर येतो. सो ह्याला छान एकजीव करून घेऊयात आपण. तुम्ही विचार करत असाल मी हा गूळ का इथे ठेवलेला आहे, तर गुळाचा आपल्याला साखरपाक रेडी करून ठेवायचा आहे. मी ऑलरेडी रेडी करून ठेवला होता. अं, पाणी घ्यायचं आहे, पाणी उकळवायचं आहे, त्यामध्ये गूळ टाकायचं आहे आवश्यकतेनुसार. तुम्हाला किती स्वीट हवं आहे त्यानुसार तुम्ही त्याची टेस्ट कमी जास्त करू शकता. सो मी ऑलरेडी रेडी करून ठेवलेलं होतं, मी आता फक्त ते घेते.
आता मी हा गुळाचा पाक थोडं थोडं करून यामध्ये ॲड करत जाणार आहे आणि हे कणिक मळून घ्यायचं आहे. हे थोडं गरम आहे, पण ते गरम असतानाच ते मिक्स केलं तर त्याला थोडं टफ होतो, त्याचं पीठ आहे ना कडक होतं आणि आपल्याला बिस्किट्स हवे त्या शेपमध्ये वळता येतात. आपल्याला हे थोडं कडकच ठेवायचं आहे, एकदम आपण सॉफ्ट करून एकदम जास्त सॉफ्ट केले तर ते आपल्याला बिस्किट्स रोल करताना प्रॉब्लेम होणार. थोडं थोडं गुळाचा पाक ॲड करत जा तुम्हाला हवे त्या कन्सिस्टन्सीला येईपर्यंत. आपण चपाती किंवा पुरींना ज्या कन्सिस्टन्सी ठेवतो ती कन्सिस्टन्सी नाही आपल्याला ठेवायची, त्यापेक्षा थोडं घट्ट असायला पाहिजे. तर आवश्यकतेनुसार एक एक चम्मच मी ॲड करत जाणार आहे. ओके, तर हे झालेलं आहे. अजून फक्त एक हात मी या पाकाचा लावणार आहे, then I am good to go. आता मी हे कणिक पोळीपाटावर घेणार आहे. सो मी याचे गोळे वळून घेते. ह्याला क्रॅक्स पडता कामा नये. ज्या वेळेला तुम्ही ह्याला रोल कराल कोणताही शेप द्या, बट त्याला क्रॅक्स असता कामा नये. जर क्रॅक असले तर जेव्हा तुम्ही त्याला फ्राय कराल ते क्रॅक्समुळे बिस्किट्स सुट्टं होण्याचे चान्सेस आहेत. आणि ह्याला जास्त थिक पण ठेवू नका, कारण हे गव्हाचं पीठ असल्यामुळे ह्याला कुक व्हायला वेळ लागतो आणि आतपर्यंत शिजून शिजणार नाहीत आणि ते अनकुक राहणार आतून. म्हणून ट्राय करा की तुम्ही हे छोटे छोटे बनवताय. तुम्हाला हवा तो शेप तुम्ही देऊ शकता. मी आता ड्रॉप शेप देणार आहे आणि पानांचा शेप देणार आहे. तर मी वेगवेगळे शेप्स रेडी करून घेते. तुमच्या घरी जर कुकी कटर्स असतील तर तुम्हाला इझिली तुम्ही हे पूर्ण रोल केलं तर तुम्ही कुकी कटरच्या सहायतेने इझिली बनवू शकता. आता आपले हे नो बेक बिस्किट्स रेडी आहेत. आता आपण बेक नाही करणार आहोत, तर त्यांना तळणार आहोत. तेल तापायला ठेवूया. आता आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे, तर आपण आता एक एक करून हे बिस्किट्स यामध्ये फ्राय करायला टाकूया. आधी आपण एक टाकून टेस्ट करूया बरोबर होतंय की नाही, सुटलं नाही पाहिजे तेलामध्ये ते, त्याची बाइंडिंग प्रॉपर आहे की नाही ते आपण आधी एक चेक करूया.
हे गव्हाचे बिस्किट असल्यामुळे, गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे हे थोडे जड असतात, त्यांना कुक व्हायला आतून जास्त वेळ लागतो. त्यामुळे एकदम गॅस फास्ट ठेवून ठेवलं तर ते प्रॉपरली कुक नाही होणार, आतम आतपर्यंत नाही ते शिजणार. त्यामुळे थोडं कमी गॅसवरच त्याला जास्त वेळ द्यावा. आणि थोड्या वेळाने याची साईज पण मोठी होणार आहे. तर आपण जेव्हा बिस्किट्स एका वेळेला फ्राय करतो तेव्हा आपल्याला विचार पण करून टाकायचा आहे की त्याची साईज वाढणार आहे, तर जेवढे आपण बिस्किट टाकणार त्यामुळे त्याच्यामध्ये गर्दी नाही व्हायला हवी, त्यामुळे थोडे कमी टाका. तर माझ्याकडे सात ते आठ बनवले ते एका वेळेला जाऊ शकतात. आता आपले हे बिस्किट्स आहेत हे तळून झालेले आहेत, अगदी खमंग गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे आणि साईज पण त्याची वाढलेली आहे, त्यामुळे आपल्याला लक्षात येऊ शकतं की हे बिस्किट शिजलेले आहेत आतून. तर आपण आता हे एका टिश्यू पेपर असलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. सगळे वन बाय वन काढून आपण टिश्यूवर ठेवूयात, जेणेकरून त्याचा एक्सेस ऑइल आहे ते सोक केलं जाईल. आता आपण हे कुकीज थोडे सॉफ्ट आहेत, आता थोड्या वेळाने जसे त्यांना हवा लागेल ते रूम टेम्परेचरवर येतील तेव्हा ते आपोआप घट्ट होऊ लागतील. आणि मी हे पिठी साखर पिठी साखर आहे ज्यामध्ये मी इलायची पावडर मिक्स केली होती, ती आता ह्यावर स्प्रिंकल करणार आहे. ओके, आता आपण हे पिठी साखर आहे ना ह्यावर स्प्रिंकल करून घेऊयात. आणि हे जेव्हा गरम असतं त्याच वेळेला करण्याचं कारण हे की जी साखर आहे ना ती ज्या ह्या ह्याच्यामध्ये जे गोडवा जर कमी असेल तर या वेळेलाच ती साखर त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल आणि थोड्या वेळाने त्या हीटमुळे साखर मेल्ट होणार आहे. सो आपण सगळीकडे इव्हनली स्प्रेड करून घेऊया, स्प्रिंकल करून घेऊया. हे छान कोट झालेलं आहे. आपण हे प्रेझेंटेशन करून घेऊयात, प्लेटिंग करून घेऊया. तर खाण्यासाठी तयार आहेत नो बेक बिस्किट्स. मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि तुम्ही हे लवकरच घरी ट्राय करून बघणार. तर नक्कीच ट्राय करा आणि आम्हाला कळवा.
तर आज आपण बनवल्या दोन रेसिपीज. मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडल्या असणार आणि तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा फेसबुक आणि यूट्यूबद्वारे. आपण पुन्हा भेटूया नवीन रेसिपीजसोबत नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. रुचिरा रुचिरा.